तर आज ना माझ्या धीराचा साखरपुडा होता आणि त्यानिमित्तानेच आम्ही दोघे इथे पूजेसाठी बसलो होतो. तसा हा कार्यक्रम जो आहे मी सुरतला जाण्याच्या अगोदरच झालेला आहे, पण मला काही व्हिडिओ टाकायला वेळ भेटलाच नाही, त्याच्यामुळे म्हणलं आता टाकूया, कारण की लग्नाचे पण एक दोन काही व्हिडिओ येतील. त्याचसोबत या व्हिडिओने सुरुवात करावी म्हणलं. आणि आता घरातली मोठी सून असल्यामुळे काही गोष्टींसाठी मान भेटतो मला इथे पूजा वगैरे करण्यासाठी. तर नवरीला अगोदर दागिने आणि साडी देऊन तिची ओटी भरून घेतली. ती चेंज करायला गेली तोपर्यंत मग आम्ही इथे थांबलो होतो थोडा वेळ, परत पूजेला बसायचं होतं. तर ती तिचं लुक जे आहे ते चेंज करून आली होती आणि त्याच्यानंतर मग आम्ही पूजा करून घेतली. आणि आता पाच बायकांनी ओटी भरायची असते पाच फळांनी, सो तिची ओटी जी आहे ते भरून घेतली. तर आता हा व्हिडिओ बघून आणि मागचे काही व्हिडिओ बघून तुम्ही समजू शकता की मागच्या महिन्यामध्ये माझी किती धावपळ झालेली आहे सारखीच. तर आता थोडंसं कुठं रिलॅक्स वाटतंय. तर ह्या सगळ्या रीतीभाती फॉर्मॅलिटीज पूर्ण झाल्याच्या नंतर आता कपलची छान अशी ग्रँड एंट्री होणार होती आणि आता जो रिंग सेरेमनीचा कार्यक्रम आहे तो पूर्ण होणार होता. त्याच्यासाठी कपलची छान फिल्मी स्टाईलमध्ये स्टेजवरती एंट्री झाली आणि दोघांनी एकमेकाला रिंग घातली आणि साखरपुड्याचा जो कार्यक्रम आहे तो पूर्ण झाला. भेटूयात आता नेक्स्ट हळदीचा आणि लग्नाचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.